तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची चकली. आता म्हणजे उपवासाची चकली कोणी बनवत नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवत आहे. आपण दीपावलीमध्ये भाजरीची चकली, वेगवेगळ्या प्रकारची चकली असं बनवतो, पण उपवासाची चकली कोण बनवत नाही आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवणार आहे आज उपवासाची चकली, कुरकुरीत, खमंग आणि चटपटी. आणि उपवासाला तुम्ही आ चार पाच दिवस, आठ दहा दिवस अगोदर पण करू शकता. आणि कुठल्याही उपवासाला, म्हणजे असं जरुरी नाही आहे की नवरात्रामध्येच केली पाहिजे, तुम्ही कुठल्याही उपवासाला करून ठेवू शकता. चला तर मग तुम्हाला लागणारं चकलीला लाग उपवासाच्या चकलीला लागणारं साहित्य दाखवते. आता उपवासाच्या चकलीला लागणारं साहित्य, आपल्याला एक वाटी भगर घ्यायची आहे. भगर ही स्वच्छ करून घ्यायची आहे, म्हणजे असं बघायचं आहे की त्याच्यामध्ये काही असू शकते का, खडे वगैरे असं, नाही तर ती करकर लागू शकते. त्यानंतर घ्यायचा अर्ध्या वाटी साबुदाणा, त्यानंतर घ्यायचा अर्ध्या वाटी राजगिरा. आणि आपल्याला हे आता सगळं भाजून घ्यायचं आहे. चला तर मग आता आता आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. आणि हे भगर मी असे बघितलेलं आहे, याच्यामध्ये काही आहे का, म्हणजे खराब वगैरे आहे का, खडे वगैरे बारीक आहेत का. आणि त्याच्यानंतर एका ओल्या कपड्याने असे स्वच्छ पुसून घेतलेले आहे. एका ओला नॅपकिन ओला करायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि याला पाच दहा मिनिटं अशी सुकण्यासाठी ठेवायची आहे. आता आपल्याला ही भगर भाजून घ्यायची आहे. फक्त जास्त नाही भाजायची, फक्त त्याचा ओलसरपणा असा कमी झाला पाहिजे तेवढीच भाजायची आहे. कारण याच्यासाठी भाजायची की जेणेकरून त्याचं म्हणजे ते बारीक पिसलं जातं म्हणून भाजायचे आहे. तर आता ही भगर मी भाजून घेते आहे. भगर आपली भाजून झालेली आहे. आता आपल्याला भाजायचं आहे साबुदाणा. आपण हलकासाच भाजायचा आहे, त्याचा कलर चेंज करायचा नाही आपल्याला. म्हणून बारीक होण्यासाठी, ओलसरपणा दूर होण्यासाठी आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपला साबुदाणा भाजून झालेला आहे, ते बाजूला त्यातच मिक्स करून घ्यायचा आहे.
त्यानंतर राजगिरा आपल्याला भाजायचा आहे, पण राजगिरा खूप कमी याच्यात भाजायचा आहे, कमी गॅसवरती आणि कमी वेळात, कारण तो लवकर करपतो आणि नाहीतर मग त्याला करपट वास येतो. राजगिराला असा भाजायला जास्त वेळ लागत नाही आहे, हलकासा असा गरम करून घ्यायचा आहे, एक तीन चार मिनिटं कमी गॅसवर, नाहीतर ते लगेच कमी, खूप कमी गॅस. आपला राजगिरा भाजून झालेला आहे. आता हे काढून आपल्याला, आता आपण हे मिश्रण थंड केलेलं आहे आणि आता आपल्याला ह्या मिक्सरच्या जो छोटं मसाल्याचं भांडं असतं ना त्याच्यामधनं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे आणि दोन वेळा करायचं आहे, एकदम नाही करायचं. हे पहा, आपल्या एक वेळ आपण बारीक करून घेतलेला आहे आणि आपल्याला चाळायला ही चाळण आहे ना, मैद्याची चाळण घ्यायची आहे आणि त्याने आपल्याला हे मिश्रण चाळून घ्यायचं आहे. हे बघा, आणि जर याच्यात जर काही राहिला असेल तर पुढं आपण जर पिसणार आहे त्याच्यामध्ये मिक्स करून पिसायचा आहे. नाही तर तुम्ही असं करा, पहिला अगोदर साबुदाणा बारीक करा आणि मग साबुदाणा थोडा बारीक झाल्यानंतर त्याच्यामध्ये भगर टाका, म्हणजे मग काय राहते तसं पण जास्त नाही राहिलेलं, थोडं राहिलेलं आहे मी याच्यामध्ये टाकते आणि बाकीचं राहिलेलं पिस. हे आटा आपल्याला मैद्याच्या चाळणीने मी चाळून घेतलेला आहे. आता हे आटा मळण्यासाठी आपल्याला गरम पाणी करायचं आहे आणि जसं आपण चकलीला मोहन घालतो तसं आपल्याला याला मोहन पण घालायचं आहे. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला तीन चमचे तेलाचं मोहन घालायचं आहे. हे पहा, या चमच्याने तीन चमचे, एक, दोन आणि तीन. आता तुम्ही तुम्हाला चकली खुसखुशीत पाहिजे असेल तर चार चमचे पण घालू शकता. आणि हे मिश्रण चांगलं मिक्स, आता हे मोहन घातलेलं आहे आणि आता हे सगळं तेल ह्या मिश्रणाला लागलं पाहिजे, चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा लाल लाल तिखट मिक्स करायचा आहे. आणि तुम्ही जिरं खात असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडं अर्धा चमचा जिरं टाकू शकता. आणि चवीनुसार सेंधव मीठ टाकायचं आहे उपवासाचं. हे चांगलं लागलं, चांगलं चोळून घ्यायचं आहे, कारण हे ह्याला चांगलं जर हे केलं, तेल चांगलं त्याला पिठाला चोळलं तरच चकली अशी कुरकुरीत आणि क्रंची होणार आहे. आता चांगलं चोळून घेतलेला आहे. आता बघा, हे बघा असा मुटका पण होता. आपण जेव्हा चकली करतो ना तेव्हा असं चेक करून पण बघतो कुठला पण पदार्थ मोहन घातल्यानंतर होते की नाही. हे योग्य मोहन पडलेलं आहे याच्यामध्ये. तर आता आपल्याला तिखट घालायचं आहे. हे एक चमचा मी तिखट घातलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला, कमी जास्त होऊ शकतं. तर हे मी हे मीठ चवीनुसार मीठ घालते. आणि आपल्याला हे पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे गरम पाण्यानेच आपल्याला हे आटा पीठ म्हणजे हे चकलीचे पीठ मिक्स करायचं आहे. आणि तोपर्यंत हे मिश्रण मी तिखट मीठ सगळं चांगलं मिक्स करून घेत आहे. आणि तुम्ही जिरं खात असेल तर जिरं टाकू शकता. आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला ह्या पिठामध्ये थोडं थोडं करून असं पाणी घालायचं आहे आणि पीठ एकदम घट्ट मळायचं आहे. आपण नेहमीच चकलीचं पीठ कसं मळतो तसं मळायचं आहे. पहिलं पीठ सैल मळायचं नाही, नाहीतर आपली चकली येणार नाही. कारण ते चकली करायला गेले की ते तुटून जाईल. पाहिजे तर तुम्ही पाणी गरम केलं ना तर थोडंसं थंड होऊ द्या, कारण हाताला चटके बसतील. हे आता पाणी आपले आता बघा होत आलेलं आहे पीठ आपलं चकलीसारखं असं घट्ट आणि चकलीसारखंच घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला. झालेला आहे, गरम पाण्यात मळलेला आहे. आणि मी आता तुम्हाला आता उपा एक दोन दिवसानंतर मी दीपावलीचे जे काही आयटम असतात रेसिपी ते सारे दाखवणार आहे. तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे डिमांड असेल की बाबा कुठलं तुम्हाला रेसिपी असेल तर ते मला कमेंटमध्ये सांगा की मला ही रेसिपी दाखवा. तर अशा प्रकारे आपला चकलीचा आटा तयार झालेला आहे. कोण म्हणणार पण नाही आहे की ही उपवासाची चकली, ही भाजणीची उपवासाची भाजणीची चकली म्हणू शकता आपण, कारण हे पण आपण भाजूनच घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपलं चकलीचं मळून झालेलं आहे. हे बघा, असे दोन गोळे मी करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हे सोऱ्यामध्ये भरायचं आहे. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
ते बघा, आता आपल्याला बरोबर असे पहिल्यांदा सुरुवातीला मध्ये गोल करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर दुसरा येडा करायचा आहे. जसं आपण नॉर्मल चकली करतो तसंच तेवढेच येडे करायचे आहेत, कारण ह्या शेवग्याने मी कधी पहिले केलेल्या नाही, पहिल्यांदाच नवीन वापरते. अशा प्रकारे सगळ्या चकल्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी इकडं केलेल्या आहेत काही, तुम्हाला सगळ्या चकल्या करून दाखवते. एक चकली टाकून बघितलेली आहे, आता दुसरी ती प्लेटमध्ये टाकल्यानंतर अशी आपल्याला सोडायला सोपी पडते आणि एका वेळेस जादा नाही टाकायचे, चार पाच असे चकल्या सोडायच्या तळण्यासाठी. आपण जसा नेहमी रेग्युलर चकल्या करतो तसंच करायचं आहे आणि लगेच चकलीला आपल्याला हलवायचं नाही, नाहीतर ते तुटून जाते आणि खूप जवळजवळ पण टाकायचं नाही आहे, त्याला सेट होऊन द्यायचे आणि त्याच्यानंतर त्याला हलवायचं आहे. आता ती सेट झाल्यानंतर आपोआपच अशी दूर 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 जाते. हे बघा, झालेले आहे एक, आपोआप सुट्ट्या होतात. मग खरंच कोण म्हणणार नाही की हे उपवासाची चकली आहे आणि उपवासाचे पण चकल्या बनवू शकतात. फक्त तेलामध्ये त्याला लगेच घाई करायची नाही पलटी मारायला. आणि असे त्याला काटे पण असे जसे आपण नॉर्मल भाजणीची चकली करतो, वेगवेगळ्या प्रकारचे चकली करतो त्या पद्धतीनेच आलेले आहेत. आणि आता हे दोन्ही बाजूने चांगले खरपूस भाजून घ्यायचं आहे, आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे तळून म्हणजे सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर एकाला एक चिकटलेली, एक तरी जवळजवळ झालेली आहे, एक थोडी, पण ते आपोआप नंतर हे बघा झाल्या, वेगळ्या झाल्या. अशा प्रकारे मी सगळ्या चकल्या बघ, आवाज कसा येतोय, येतोय ना क्रंची, आणि कलर पण किती छान आलाय, सुंदर. चला अशा प्रकारे मी साऱ्या चकल्या तळून घेत आहे. हे आता आपल्या चकल्या तळून झालेल्या आहेत आणि आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत.
आणि हे बघा, काढताना आपल्याला मोठ्या झाडातच काढायचे आहे. आणि हे बघा, ह्याचा आवाज पण किती छान आलाय आणि ह्याला काटे पण किती छान आलेले आहेत. अगदी मस्त असं करायला पण खूप छान वाटते. अशा प्रकारे मी चकल्या तळून घेत आहे. आता सोडताना तुम्हाला दाखवते. आता ही चकली सोडायची कशी. काढताना गॅस आपल्याला फुल करायचा आहे, कारण त्याच्यामध्ये तेल येतं, म्हणून फुल गॅस केल्यानंतर तेल येत नाही. आणि सोडताना गॅस कमी करायचा आणि तळताना पण गॅस कमी गॅसवरतीच तळायची आहे. आता ही आहे याची अशी हळूच टाकायची आहे, जेणेकरून ती अंगावरती पण नाही पडली पाहिजे, त्याची काळजी करायची, तेल अंगावरती उडलं नाही पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला सोडायचं आहे, हळूहळू सोडायचं नाजूकपणे. एका वेळेस चारच बसतात तर चारच सोडणार आहे मी. तर हे पहा, चकली टाकायची तुम्हाला एक ट्रिक शिकवते, कारण आपल्याला आता मी पहिल्या तुम्हाला दाखवले तशी पण मला तेल अंगावरती उडत होतं. आता ही अशी प्लेट घ्यायची आणि प्लेटच्या खाली असं उलटाना घालायचं आणि उलटाण्यावरती चकली घ्यायची, म्हणजे ना तर तेल अंगावरती उडतं आणि ना असं बाहेर उडतं, आणि चकली पण अशी व्यवस्थित पडते. हे ही माझी ट्रिक आहे, मी अशाच चकल्या तळते. आता दोनच राहते, त्याच्यामुळे मी एका वेळेस सगळ्या सोडून देत आहे, फक्त हलवणार नाही आहे त्यांना सेट होईपर्यंत. हे बघ, अशा प्रकारे दाखवलं का सुटलं का नाही, एक एक पण तुटले नाहीये ना तेल उडलं अंगावरती, आणि आपल्याला भीती पण नाही आहे किंवा ते कारण तेल गरम झालेलं असतं, उडलं तर त्याचे चटके पण बसू शकतात. माझ्या सगळ्या चकल्या तळून झालेल्या आहेत. तुम्हाला आवाज आहे ते चकल्याचा कसं आहे आणि कशा झालेल्या आहेत बघा, कुठेही तुटलेली नाही, एकही चकली तुटलेली नाही. अशा प्रकारे आपल्या सगळ्या चकल्या तयार झालेल्या तळून झालेल्या आहेत.
अशा प्रकारे आपली उपवासाची चकली तयार झालेली आहे. आणि ही चकली असं दिसायला एवढी सुंदर झाली आहे आणि खायला पण खूप टेस्टी झालेली आहे आणि क्रंची झालेली आहे. आणि तुम्ही कधी पण उपवासाला तुम्ही ही करून ठेवू शकता. ही चकली तर कमीत कमी दहा बारा दिवस तरी टिकते. आणि मी तुम्हाला एक चकली अशी तोडून दाखवते. तर एक माझ्याकडे एक आहे, याच्यातलीच तोडून दाखवते. याचा आवाज पण तुम्हाला कळेल. तुटलेले तोडून दाखवते. आवाज पण बघा असा टाकताना किती येत आहे आणि चकलीचा आवाज पण कसा आहे बघा. तुटले तुटल्यानंतर बोलते. आणि खायला पण मी खाऊन दाखवते. एकदम क्रंची झाले, कुरकुरीत. अशा प्रकारे तुम्ही असे चकली करून बघा. Asha's Kitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा. मी आता दिवाळीच्या सगळ्या रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, तर डेली व्हिडिओ माझा पाहत राहा. आणि चला तर पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला तर बाय.